गुड मॉर्निंग मंडळी, आता वाजले पहा सकाळचे 6. आणि मंडळी, आता इकडं माळाकडे आलो होतो आपण जॉगिंग करायला. आणि आपल्या संग आज महाराज आहेत आपले, आज मी एकटा नाही. हे भाई, इथं महाराज येते आणि हे असा माळ आहे आपला, ते पाहिला असेल पहिल्या व्हिडिओमध्ये. आणि हे महाराजाला घेऊन इकडे आलो होतो मी जॉगिंग करायला. आणि आपला पहा हे रस्ता आहे. आणि एवढा आबाळा मस्त की धुकं एवढं झालं इकडं, पाऊस इथे काढून जरा थांबून असं वाटायला बरं. तर काल एवढा पाऊस आलता, तुम्हाला दाखवलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये, हे का नाही? तर लय भारी पाऊस आलता. आणि मंडळी, काल कसं आहे, काल होतं रक्षाबंधन. आणि रक्षाबंधनचा का व्हिडिओ काय केला नाही मी, हे का नाही? तर काल का आपण काय व्हिडिओ केलाच नव्हता खरं म्हणलं तर, हे का नाही, कोणताच. तर आपण आता काय करू माहिती आहे, जरासं तुम्हाला आता थोडंसं व्हिडिओ दाखवतो, का नाही? आता तुम्हाला काय करतो मी, आपलं घर दाखवतो, म्हणजे हे का नाही, होम टूर दाखवतो तुम्हाला. आपलं घर कसं आहे, आपल्या आजूबाजू काय आहे ते तुम्हाला दाखवतो, हे का नाही. आज तुम्हाला जरासं 5-10 मिनिटाचा व्हिडिओमध्ये ते दाखवतो तुम्हाला, हे का नाही आज. तर मग आपण काय करतो, चला मग पटापट जाऊ आता घरी, हे का नाही. तुम्हाला जरासा होम टूर देऊ आपण, चला. तर मंडळी, आता आपण घरी आलो पहा. आणि आता तुम्हाला आपला जरा होम टूर दाखवतो तुम्हाला, आपलं घर दाखवतो, आपले झाडं गिडं दाखवतो, हा का नाही. म्हणजे आपलं गार्डन समजा, घराजवळचं काय काय आजूबाजूला काय आहे म्हणून. आता बाई, हे तशी आमची बहीण आहे, आमची लाडकी बहीण, या तशी बा कुठं झाडी. आणि मंडळी, हे आता आपलं असं इथं गार्डन आहे पहा, इथं केळी झाड इथं काही चार पाच केळी झाड इथं, याला केळं लागलीच पहा, तुम्हाला केळं पण दाखवतो. या बाई, याच्यात केळं लागले पाहिजे, झाकू ठेवले तशी. आणि हे तशी लिंबून आहे आणि आंबा आहे तशी मोठाच्या मोठा. हे बाई, आंबा आता 1-1.5 वर झाले आंब्याला. हो ना. आणि हे आता आपल्या डवरेच पाहिजे, हा डवर आणि इकडे एक डवर आहे. हां हां, हे बाई, या बहिणीचं घर आहे इथं, बहिणीचा बंगला बांधायली. नाही, नाही, गरिबाचा बंगलाच म्हणता येईल त्याला आता. आणि तशी एक पहा हात डवर आहे. आणि इथं नागिलचं येलं पहा, नागवेलीचा. आणि तिथे काही पेरूचं झाड आहे, तेव्हा इथं पेरू झाड आहे. आणि याच्यामध्ये पण केळं येतं, या साडीमध्ये गुंडाळून ठेवलेत. आणि तशी एक लिंबा झाड आहे, ते तोडलं आहे जरासं. आणि तशी पहा जास्वंदीचं झाड, ते मी बाहेरगावून आणलं होतं. आणि तशी ते गेले आपला काय म्हणतात त्याला, आपला चवळीचा काय नाही, काय म्हणतात वाल्याचा येईल. आणि मंडळी, हे जे तुम्हाला झाड दिसत आहेत ना, हे काय कोणतं गवत नाही, तणकट नाही, हे एक आयुर्वेदिक वनस्पती आहे. याचे गुणकारी उपाय तुम्हाला सांगतो मी एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बनवले मी. तर याचे उपाय तुम्हाला दाखवतो मी पुढच्या व्हिडिओमध्ये, काय आहे काय नाही सांगतो तुम्हाला. आणि इथे एक आंब्या झाड आहे. आणि इथं आपली अलमारी इथे ठेवून दिली, का नाही. तर इथंशी आपण रोपं टाकले होते आपल्या मिरच्याच्या टमाट्याची. इथं आमचा मेवणा दळण आला आहे गिरणीवर.
आणि बा हे आपलं घर असं. तर वरी आपण कापड काऊन टाकलं तुम्हाला माहीत आहे का? तुम्हाला सांगतो मी. तर आपले पत्र फुटके, फुटके म्हणजे पत्राला बा भोकाड पडत पत्राला. तर ते पाणी सगळं गळायला घरामध्ये, त्याच्यामुळे आपण पत्रावर कापड टाकलं होतं. पुन्हा गळायला इथे तरी पण. म्हणजे कसं आहे, ते कापड फाडलं वाटते मांजरानं उंदरानं कातरलं कानू. बघा नाही, तुम्हाला दाखवतो आता घरामधून आपलं घर चा टूर. मंडळी पाहिजे तशी हे आपलं डाळिंबा झाड बा. आणि हे आपलं पाण्याची साठवण करायसाठी आपल्या टाक्या. आणि तशी बा केळी, आपल्या केळीच म्हणायला आपल्या पपईचे झाड निघले तशी. आणि पाहता हे तशी आपली बाज आहे, इथे देवाची फोटो आली इथं. आणि हे तर आपलं किचन वटा आहे, इथं भांडे गिंडे. हे बघा, इथं किचन वटा, किचन वटा आहे आपल्याकडे, मात्र आपल्याकडे गॅस नाही. तर आपला गॅस तुम्हाला दाखवतो बा, आपला गॅस बा इथं ही. तर आपण टॉर्च लावतो. हे बा इथं, हे बा ही चूल, ही जी चूल आहे हीच आपला गॅस आहे समजा, आपल्याला गॅस नाही. आणि हे जसे आपलं आंघोळीचं आहे, इथं कूलर आपलं, इथे देव, हे आता आपलं इथं अशी देवघर, इथं एक बाळूमामाचं फोटो आहे देवघरात. आणि बरेच देव आहेत आपले. बघा रे, देव कोणते कोणते आपले सगळे देव राहतात हिंदूचे, सगळं तुम्हाला माहिती आहेत. इथं आहे आपली आई, तुम्हाला आई का दाखवली होती पाहिजे आई आपली. आणि इथं आपले महाराज आहेत पा, है का नाही, इथं महाराज बसले. आणि हे आपले दुसरी रूम आहे. आणि हे कोण आहेत ते तुम्ही मला सांगा, तुम्हाला जर माहीत असेल तर. बघा ना, हे आमचे दैवत म्हणता येईल तुम्हाला, बिरसा मुंडा. बघा ना, इथं आपले दुला अलमारी, हे आपलं कूलर आहे. इथे पलंग आहे आपला. आणि इथेशी आपले बापू इथं. आणि हे आपला मोठा भाऊ, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं पाहायला, शेतामध्ये आलं तर काकड्या खायला. आणि ती आहे बा इथं आपली गाडी बा इथंशी. आणि हे आपला कोठा, ढोरं बांधायला. तर कोठ्यामध्ये ढोरं तर नाही, तर आता आपण याला याच्यात छोटा डॉन बांधू. इथे छोटा डॉन ठेवला बा इथेशी. तर मंडळी, आता आपलं पाणी तपायला पहा, पाणी तपून आपल्याला दुसरा व्हिडिओ तयार करायचा होता. आता ही व्हिडिओ कमीत कमी 5-10 मिनिटाचा करू, 5 मिनिटाचा झाला असेल का नाही? तर 5 मिनिटाचा व्हिडिओ खूप झाला का नाही आजच्या पुरता. तर मंडळी, आता आपण काय करू माहिती आहे का? हे आपला आता होम टूर होता का नाही, आजूबाजूला काय दाखवलं नाही. तर मंडळी, आता तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा नक्की. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला आता आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या व्हिडिओचा आनंद घ्या.